हो काय भेटला घरी? कोकरीच भेटता. किल्ल्याची तटबंदी ही हैसर समोर दिसतं. समोर बुरुज आणि त्याच्या पुढे अजून एक दुसरं जो फायनल बुरुज आहे शेवट. तर किल्ल्यावर असणाऱ्या ह्या देवगड किल्ल्यातील गणपती मंदिर जे अष्टविनायक बोलले जातात ना, तर मग अष्टविनायकमधलं आहे मयुरेश्वर मोरगाव हे हैसर पहिलं असा डाव्या बाजू. मग तर आपण आता बुरुजावरती चढता. जे बुरुज असत आणि जी तटबंदी असा ना किल्ल्याची, त्या किल्ल्याच्या तटबंदीवरती आपण चढता. तर मग ही बुरुजाची बाजू असा आणि बुरुजावरून शत्रू समुद्रावाटे जो येणार आहे ना, त्या शत्रू समुद्रावाटे येणाऱ्या शत्रूवरती नजर ठेवण्यासाठी हे बुरुज बांधलेले आहेत. हे बघा, म्हणजे जी हाईट आहे ना ती समोर तुमका हाईट दिसता की रेती किती खाली गेली असा, पण मग तेवढ्या हाईटवरती देखील ते एक चांगली गोष्ट आहे. आणि तिघेजण म्हणून तुम्ही जीवरक्षक इथे आहोत.
आहोत. ड्युटीला आहोत.
संध्याकाळची वेळ झाली असं तरी पण, आणि ह्या संध्याकाळच्या वेळेस समुद्रावरती बघा.
चल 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 चल, हिला जायचं आणि चल.
नमस्ते मित्रांनो, मी शरद जाधव, कोकणासाठी काय पण आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपला सहर्ष स्वागत करतो. आज बाबू असा भाव असा माझो, तो गावाक इलो होतो आमच्या. बरं, त्याच्यासोबतच आणखी एक भाव असा, म्हणजेच बाबूचो मोठो भाव आपलं शेखर असा, आम्ही बाबू बोलतो हा. तर मग शेखर अजून असा, तर शेखरने केला लग्न आणि मग तो आता आमच्या सगळ्यांच्या पाया पडू गेलो असा. तर मग जाणार मावशीच्या घरी, माझी मम्मी ती पण त्याची मोठी मावशी, त्याच्यामुळे मग तो इलो असा. पण मग इलो तसं ते का आपण आपली पर्यटक स्थळा फिरूसाठी म्हणून घेऊन इलो. तर आता ते नवीन लग्न झालेलं त्यांचा, म्हणून आपण त्यांना तेवढी प्रायव्हसी द्या, आपण पुढे इलो. नंतर मग देवगडात जाऊचा. तर देवगडात आपण जेव्हा जाऊ ना तेव्हा सध्या मुंबईच्या बीचवरनं आपण आता मोकळं झालो आणि आता तिकडे जाऊया. तर बाबूसोबत असा पाठीमागे येणारा आमचा हे नवीन जोडपा त्या येता सध्या, ते का मागे पुढे दाखवूया आपण पवनचक्की आणि ते फिरूचाच असा देवगड बीच थंय गेल्यावरती बघूया. चला तर मग ह्यो प्रयत्न जर आवडलो तर पुन्हा सांगते, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन दाबा जेणेकरून पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील. आणि हो, माका जर इंस्टाग्राम ID follow करूचं असाल तर कोकणासाठी _ काय पण या इंस्टाग्राम ID पण फॉलो करा. चला मित्रांनो, आजच्या ह्या नवीन ब्लॉगची मजा घेऊया. धर, तुझ्यासाठी छत्री पकडतो मी, छत्री आता कमी घेईन.
समुद्राचा आत्ता सध्या जर रौद्र रूप बघूचा असा ना तुमका तर येवा कोकणात, कारण सतत होणाऱ्या ह्या 2-3 दिवसाचो पाऊस एवढा रौद्र रूप धारण करून समुद्र तेका आव्हान करता असाच वाटता. बघा एक बाजूक आपल्याला पूर्ण बाष्पीभवन झालेला दिसता, म्हणजे बाष्प वर दिसता. सोबतच ह्या बाजूक बघशाल तर मग अशा मोठ्या मोठ्या लाटा दिसतात. ह्याच लाटा असत ज्या दर्शवतात की समुद्राक राग इलो असा सध्या. पुढे जर बघशाल तर मग ही पुढे जी मंडळी हैसर दिसता तुमका, ही सगळी मंडळी आत्ता सध्याच्या घडी मासेमारी करता. या एवढ्या रौद्र रूप घेतलेल्या समुद्रात पण आव्हान देणारे अजून आपल्यापैकी बरेच माणसं असतात. <clears throat> हो काय भेटला तरी कोकरीच भेटता?
सकाळी काल सोबत होते.
हा, आणि ते चायनीज वगैरे मासे असत तो
सोनं असतो.
हा नाही भेटलो
काल भेटला, काल नाही का भेटला.
हा आता नाही काय? आता पाणी वाढला म्हणून की?
हो, समुद्र वाढला ना.
हा तसंच. चला बघा अगदी समुद्रात या मस्तपैकी आनंद घेताना दिसतं ते. चला बघूया त्यांका काय भेटला ना ता पण बघूया आपण. चला ही सगळी आपली हैसरलीच मंडळी असा आणि आपण रोज जी येता जाता त्याच्यात बऱ्यापैकी ओळख पण ठेवतात ती आपली. सध्या बेट आहे ती कापतात, म्हणजेच कोळंबी आहे तर मग ती बेट म्हणून लावली जाता ह्या गरी. गरी किती नंबरचे तो?
12 नंबर.
12 नंबरची गरी लावलेली ही बघा सध्या. खाली वेट असा ते का, आणि 1 mm ची गरी आहे बहुतेक. ह्याच्यात काय आहे? तुमका काय भेटला?
काय नाही भेटला.
शा पावसान गोंधळ घातला ना थोडंसं, नाहीतर मग नाही होतं एवढं.
आज नाही भेटले, काल भेटलेले.
काल भेटलेले?
भेटले काल.
हा
आज भेटते वेळ थोडा भेटते वेळ.
हा. आम्ही मागच्या वेळेस एका इलेलो, रापणीच्या वेळेस व्हिडिओ करू गेलेलो कोणकेश्वराक. हो चला आज बरेच जण तरी पण अख्खी लाईन ते सगळे फिशिंगवाले आहेत ना, हे लाईन जी पुढे दिसते ती सगळे फिशिंगवाले आहेत. आणि इथले मुंबईचे आहेत ना सगळे? कातवनचे. ओ शिंदेकडे आता गोंधळ असा ना. किल्ल्याची तटबंदी ही हैसर समोर दिसतं, समोर बुरुज आणि त्याच्या पुढे अजून एक दुसरं जो फायनल बुरुज आहे, शेवटचा बुरुज जो किल्ल्याची टेहाळणी बुरुज म्हणून जाणलो जातो मुख्य. तर मग हे सगळे बुरुज त्यातला हे जीर्ण अवस्थेत असलेलं ह्यो हैसर बुरुज संपूर्णतः. आणि पुढे आपल्याक दिसता लक्षद्वीप लाईट हाऊस असा हे.
तर किल्ल्यावर असणाऱ्या ह्या देवगड किल्ल्यातील गणपती मंदिर, त्याचा जीर्णोद्धार चालू असा आता सध्या. आणि जीर्णोद्धार झाल्यानंतर मग हे कसं असा ना तो आता तुमका दाखवतोय. चला जरा आतमध्ये जाऊया आणि मग ह्याचं पण दर्शन घेऊया. आताच्या नवीन बांधकामाप्रमाणे म्हणजे जीर्णोद्धार जर झाला ना तर मग त्याच्याप्रमाणे जर मंदिर बघितलं तर मग खूपच छान प्रकारे बांधला गेलेला असं सभामंडप असं. सभामंडपात एक छोटं घुमट असा आणि उजेडासाठी चांगली व्यवस्था केलेली असा. सोबतच उंदीर मामा, गणपती बाप्पाचा वाहन बोललं जाणार आहे हे उंदीर मामा असायचं. समोरच मंदिर असा. ओम गंगणपते नमः. मंदिर असा महागणपती रांजणगाव हेच असा उजव्या बाजूक आणि डाव्या बाजूक मयुरेश्वर असा मोरगावचा. तर आपण एक प्रदक्षिणा घालूया. ह्याच्यात दुसऱ्या नंबरला असा सिद्धिविनायक सिद्धटेक, बल्लाळेश्वर पालीचा. अष्टविनायक बोलले जातात ना, तर मग अष्टविनायकमधलं आहे मयुरेश्वर मोरगाव हे हयसर पहिलं असा डाव्या बाजूक. मग जेव्हा प्रदक्षिणासाठी आपण पुढची स्टेप घेत आहोत तेव्हा सिद्धिविनायक सिद्धटेकचे असतात हयसर. मग नंतर बल्लाळेश्वर असं पालीचे गणपती, गणपती बोलण्यापेक्षा महागणपती असं बोललं जातं त्यांका. वरदविनायक हे महडचे असतात. त्याच्यानंतर मग चिंतामणी थेऊरचे असत. गिरिजात्मक लेण्याद्रीचे महागणपती आणि विघ्नेश्वर हे ओझरचे महागणपती. नंतर आठवा जो महागणपती आहे तोच महागणपती म्हणजेच रांजणगाव. तर मग हे असे अष्टविनायक असतात सर. गणपती मंदिरात आल्यानंतर मग आपल्या आतमध्ये दिसत तर मग हे गणपती बाप्पाचं खूपच छान अशी मूर्ती असं सुंदर असं. याचा जीर्णोद्धार झाल्यानंतर तर अजून छान झालं आहे. सोबतच वरती बघा घुमट हा पूर्णतः अशा प्रकारे आहे.
सभा मंडपात छान असं झुंबर लावलेलं असं. मल्टी कलर, वेगवेगळ्या कलरमध्ये तो चमकता. चला आता आपण पुढे जाऊया, मंदिरातून बाहेर पडूया आणि जरा आपण बुरुजांकडे जाऊया. चला तर मग, तर आपण आता बुरुजावरती चढता. जे बुरुज असत आणि जी तटबंदी असा ना किल्ल्याची, त्या किल्ल्याच्या तटबंदीवरती आपण चढता. चलताना हे बघा, हे आहे ना, ही एंट्री असायची हा पहिली. हा जो खिंडीसारखा जो प्रकार आहे ना, तर ही एंट्री असायची पहिली. ही बाजू कसं आहे आणि ह्याच खिंडीत हैसर बऱ्यापैकी युद्ध केली जायची. शत्रू येणार तो तिकडून येणार ना ह्या रस्त्यान, तर त्या हयच अडवला जायचा ह्या तटबंदीच्या बाजूक. सोबतच बुरुज असा. हे टाळणी बुरुज प्रत्येक ठिकाणी असत आणि या देवगड किल्ल्यात अजून बरीच रहस्य असत. तर ह्यो रहस्यमय किल्ला मी मागच्या वेळेस पण बोललो होते, तर ह्याची रहस्य कधी उलगडणार आहेत कोणास ठाऊक. कारण किल्ला तर आहे, पण किल्ल्यात आतमध्ये जाण्यासारखी बरेच रस्ते असतील, त्यातला अंदाजाने हा पण एक रस्ता असणार, कारण ते का थंयसर ना दरवाजो आहे पुढच्या बाजून. <clears throat> तसंच पुढे तिकडे गेल्यानंतर त्या बाजू तिकडे खाली दरवाजे पण असतात. हे आम्ही बघितले असत स्वतः जाऊन, त्याच्याप्रमाणे बोलतो. तर हे दरवाजे शोधण्याचं काम पुन्हा करायचं आहे आणि हे बहुतेक पुढच्या वर्षी तुमच्यापर्यंत हे व्हिडिओ येत असं अंदाज असा. तर हे गुप्त दरवाजे आपण शोधण्याचा प्रयत्न करणार आहोत, ह्या किल्ल्याचं रहस्य पण उलगडणार आहोत. चला पुढे बघूया. तर मग ही बुरुजाची बाजू असा आणि बुरुजावरून शत्रू समुद्रावाटे जो येणार आहे ना, त्या शत्रू समुद्रावाटे येणाऱ्या शत्रूवरती नजर ठेवण्यासाठी हे बुरुज बांधलेले आहेत. हे बघा असे. आता हेच बुरुज अजूनपर्यंत शाबूत असतात, म्हणजे त्यावेळेचं बांधकाम हे किती मजबूत होतं ना हे तुमका ह्याच्यावरनं समजत. तसंच ही तटबंदी अजूनपर्यंत किती मजबूत आहे ना ती बघा. तर थंयसर काका असत माझे.
ये मावशी, हा आमचा नवीन लग्न झालेला दाम्पत्यातला हा नवरदेव आमचा आणि ती आहे नवरी नवीन दाम्पत्यातली. तर मग हे नवरा बायको आलेच शिव आता सध्या फिरतीसाठी. एक नंबर इकडचं तर मग नजारा बघितला ना तर मन अगदी शांत असं अगदी फ्रेश वाटतं की बाबा खरोखर कोकण जे समृद्ध कोकण आहे ना त्याची एक झलक मिळते, ऐसा ना प्रचिती मिळते. समुद्राच्या लाटा तिकडे ज्या खडकांवरती आदळत आहेत तिथून एक वेगळ्याच प्रकारची वाफ निघते आणि ती धुकट असं दिसतं वातावरण झालेलं. सोबतच त्या बाजूक बघा पवनचक्क्या चालू झाल्यात सगळ्यात. आता आपण हैसरना आता निघालो आणि पाऊस येत आहे.
चला.
चला तर मग माझी जी तरंदळ्याची मावशी आहे ना त्यांचा हा 2 नंबर मुलगा शेखर आणि त्यांची सून. तर मग हे नवीन दाम्पत्याचं हैसर शुभेच्छा आपण हेच देत आहोत की त्यांचा जो संसार आहे म्हणजे आता नवीन त्यांची जी मॅरेज लाईफ चालू झाली ना त्यासाठी खूप खूप भरभरून शुभेच्छा. सुखी जाओ, समाधी जाओ आणि भरभराटी जावं. चला आपण पुढे होऊ आता.
Thank you.
भरपूर छान आहे. हे जे ह्या प्रकारे कोरलेले आहेत ना हे रस्ते आहेत, हे रस्ते त्यावेळेस कशा प्रकारे वापरले जायचे. शत्रू आतमध्ये येणारा तो ह्या खिंडीतून रोखला जायचा, थांबवला जायचा आणि हैसरच युद्ध केले जायचे. त्यावेळेसच्या युद्ध प्रणाली आपण जे गनिमी कावा आणि इतर ज्या गोष्टी बोलतो ह्या खूपच वाखाणण्याजोग होत्या. त्या आता तर मग शक्यच नाही. खूपच छान. म्हणजे त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांच्या त्या शौर्याला आणि त्यांच्या ज्या बुद्धिमत्ता होती त्या बुद्धिमत्तेला खरोखर सलाम. चला पुढे जाऊया ना आता. लाईट हाऊस असा तिकडे, पण मग आता 5 वाजले ना, 5 काय 6:30 झाले, 6:15. आता काय ते बघू भेटणार नाही आपल्याला. असंच पुढे गेलो तर मग समोर एक अजून टेहणी बुरुज असा, हो बघा. तर मग हे टेहणी बुरुज आणि त्या साईडला आधीमध्ये असणारे काही टेहणी बुरुज असतात, पण ते आता सध्या जीर्ण अवस्थेत असत. तर मग या किल्ल्यांचं पण संवर्धन होणं गरजेचं आहे. जसं जसं एक एक किल्ल्यांचं संवर्धन होत चाललं आहे ना त्याप्रमाणे हा पण किल्ला तेवढाच महत्त्वाचा आहे आरमाराच्या दृष्टीने. तर चला याचं पण होईल, होप सो, हीच सदिच्छा ठेवूया आणि आपण पुढे जाऊया.
ते आपल्यात नाही बांधत ते. त्या हळदीला नाही बांधत. तो निर्वाची मेला ना माणूस, त्याचं लग्नच नाही झालं.
देवगड समुद्र आणि आपला हे ना आता भरपूर जुनं आहे.
पलू पण नाही
त्याचप्रमाणे आपण आता हे बघितलं
हा इथे आलं. हा.
तर मग समजत आपल्या काय की समोरच पवनचक्की असा आणि समुद्रावरती आपण वाळूवरती लावा. वाळूवरती येणार तर जर वाळूवर नाही गेलं तर मग कसं होतं, चालणार काय तर नाही. चला लाटांनी तर मग कहरच केल्यानी असा. समुद्राचा हे रौद्र रूप आता जे आपल्याक बघूक मिळता हे उगाचच नाही. तर मग समोर बघा, वा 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 वा, खूपच छान. म्हणजे जी हाईट आहे ना ती समोर तुमका हाईट दिसता की रेती किती खाली गेली असा, पण मग तेवढ्या हाईट वरती देखील ह्या येणं म्हणजेच समुद्राचा जो उधाण असा ना तो समजून येता की समुद्राच्या पाण्याची लेवल ही वाढलेली असा. हे वरती येते पाणी आलं वरती, खूपच छान. हे असंच त्या लहान मुलांची मस्ती चालू आहे जरा. पाणी बघा पाणी, ऐसर ना समजा ती बघा किती खाली येते. तर हीच जर बघितलंस तर मग त्याच्यावर ना आपल्या लक्षात येईल की ह्या गोष्टी ज्या आहेत ना ह्या गोष्टी सुरक्षेच्या दृष्टीने किती महत्वाच्या असतात. ते पाणी येता त्याच लाटेसोबत तेच करतोय मी पण. तर मग सुरक्षेच्या दृष्टीने किती चांगल्या गोष्टी आहेत. आणि किती जण असाल सध्या तुम्ही हयसर? तिघे जण ना. आणि आपली टीम जी आहे ती कुठली आहे, इकडचीच आहे की म्हणजे आपले नगरपंचायत?
इकडचे, प्रॉपर इथले, नगरपंचायती एरियामधलेच मुलं आहेत सर.
अच्छा, ते एक चांगली गोष्ट आहे. आणि तिघे जण म्हणून तुम्ही जीवरक्षक इथे आहोत.
आहोत, ड्युटीला आहोत.
खूपच छान. याच्यासोबतच आपल्या कशा आहेत की ह्यांच्याकडून जेवढी सूचना येत ना तेवढी जर सूचना तुम्ही पाळशाल तर मग खूप मोठं काम होईल. स्वतःच्या जीवाची काळजी तुम्ही घेत नाही, पण मग तुमच्या जीवाची काळजी घेण्यासाठी कोणतरी हैसर नमूद असत केलेले, म्हणजे हैसर असत, तर मग ते सांगतात त्यांचं ऐकण्याचं काम करा. एवढीच फक्त एक सांगणं असा, एवढीच एक सूचना असा. Thank you. <clears throat> चला आपण हैसर ना आता पुढे जाऊया. भरपूर उंच असा ही जागा आता निदान 2 ते 3 फुटापर्यंत ही आता डेगा ढसाळली असते आणि जशी ढासळता तशीच ती खाली पण जाते.
चला आपण असेच आता पुढे जाऊया. संध्याकाळची वेळ झाली असं तरी पण, आणि ह्या संध्याकाळच्या वेळेस समुद्रावरती बघा मुंबईवरून जे चाकरमानी गेले असतात ना, तर मुंबईवरून गेलेल्या चाकरमानींची सगळी गर्दी जमली असं. तरी पण यो आनंद घेता घेता संध्याकाळच्या वेळेस म्हणजे आपण पण आता हैसर ना घरीच जाणार असं. जाऊचा असा सध्या विंडमिल गार्डनला, पवनचक्कीच्या गार्डन तिथे, आणि मग बघूया पुढे. तर आपला लाईट हाऊस चालू झाला, दिसतं समोर समुद्राचा आलेला उधाण. बघूया आता आपण विंडमिल गार्डन म्हणजेच पवनचक्की गार्डनमध्ये जाणार आहोत. चला ते बघूया. विंडमिल गार्डनच्या जवळ येऊया. जवळ येल्यानंतर हे त्याचं एंट्री गेट असा. पुढे जर बघितला बघ गार्डन हे का बोलतो तर मग गार्डन सारखं केलं ना म्हणून बऱ्यापैकी असं फिरण्यासारखं ठिकाण. संध्याकाळची वेळ असा पण हे
जायचंय कुठून ते गेले?
जमणार आहे तुला? हे बाई इथून गेले तिकडे आहे.
चल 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 चल, हिला जायचंय आणि चल
हे बघा हे असं आहे. हयसर एक कोळीण ठेवली असा आणि तो फाटी मासे घेऊन असा बघा.
काढ बाबू.
देवगडची कोळीन मासे बघ. तरी म्हणण्यासारखं बऱ्यापैकी चांगला डेव्हलप केलेलं असं आहे. शेड असं आहे सर, पण शेड पत्रे उडाले जातात, एक धोकादायक पण असत ते पत्रे उडतात, ते लागण्याची शक्यता वगैरे, इजा कोणातरी अपघात होण्याची शक्यता आहे सर. त्याच्या व्यतिरिक्त है सर हे असं विंडमिल.
दोन दोन फोटो काढ बाबू, काढ फोटो.
चला जा, चला आता है सर ना पुढे जाऊ, खालच्या बाजू पुढे बघूया आपण. दोन टेबल केलेले असतात हे सर, आणि एक सेल्फी पॉईंट असा. सेल्फीसाठी लगभग सगळ्यांचीच असतं आहे सर, सेल्फी पॉईंट असा आहे सर. हा बघूया, दाखवत आहे. आता नवीन दाम्पत्य आमचं जे आहे ते सेल्फी पॉईंटवरती आहे बघा.
काढ ना फोटो.
हे बस स्क्रीनवरती टच केलं ना हे असं की मग हा ब्राईटनेस वाढवायचा असा.
वाढवलं आहे ना काय. एकाच पोजमध्ये काढायचं का अजून आहे की नाही?
आता वेगवेगळ्या प्रकारचे फोटो सेशन चाललेत आपले. त्याच्यात ह्यो एक पोज सिलेक्ट केला नवीन अजून, खूपच छान आहे. थांब जरा, कुठे गेला तो? एक नंबर.
राहू दे.
चल बस झालं याच्या हातात. हे चल इथून आतमध्ये जाऊया, नंतर मग लाईट पुन्हा उजेड कमी पडेल. आता जरा आतमध्ये जातो, ह्यांना गार्डन फिरून घेऊन येतो आणि मग आपण हैसरना निघून जाऊया.